आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
सातारा जिल्ह्यात मुदत संपणाऱ्या आणि नव्यानं स्थापित ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी प्रभागरचना कार्यक्रम जाहीर. राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून जानेवारी दोन हजार सव्वीस ते डिसेंबर दोन हजार सव्वीस या कालावधीत मुदत संपणाऱ्या नव्यानं स्थापित ग्रामपंचायतीसाठी नव्यानं प्रभागरचना करण्याचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. प्रारूप प्रभाग रचना तयार करण्यासाठी राज्य शासनाकडून खालीलप्रमाणे कार्यक्रम जाहीर झालेला आहे. प्रारूप प्रभाग रचना तयार करण्यासाठी तहसीलदार यांनी गुगल अर्थचे नकाशे सुपर इम्पोज करून प्रत्येक गावाचे नकाशे अंतिम करण्याची मुदत वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. तसेच संबंधित तलाठी आणि ग्रामसेवक यांनी संयुक्त स्थळ पाहणी करून प्रभाग पाडणे, सीमा निश्चित करणे सत्तावीस फेब्रुवारी सव्वीस पर्यंत. तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली प्र समितीने प्रारूप प्रभाग रचनेची तपासणी करण्याची मुदत पाच मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत. यामध्ये गटविकास अधिकारी आणि संबंधित मंडळ अधिकारी यांचा समावेश असेल. समितीने प्रारूप प्रभाग रचनेचा प्रस्ताव उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांच्या मान्यतेसाठी सादर करण्याची मुदत दिनांक अकरा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत. जिल्हाधिकारी यांनी नमुना ब ची संक्षिप्त तपासणी करणे, त्यात आवश्यक असल्या दुरुस्त्या करून सदर प्रारूप राज्य निवडणूक आयोग किंवा त्यांनी प्राधिकृत केलेला सक्षम अधिकारी यांच्याकडे मान्यतेसाठी सादर करण्याचा दिनांक सतरा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत. राज्य निवडणूक आयोग किंवा प्राधिकृत केलेला सक्षम अधिकारी यांनी आवश्यक असल्या प्रस्तावात दुरुस्ती करून त्यास मान्यता देण्याची मुदत तेवीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत. या दुरुस्त्या अंतर्भूत करून प्रारूप प्रभाग रचना तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली समितीने तीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मान्यता द्यावी. समितीच्या सर्व सदस्यांनी स्वाक्षरी करावी. प्रारूप प्रभाग रचनेवर हरकती आणि सूचना मागवण्यासाठी पुढीलप्रमाणे कार्यक्रम जाहीर केला आहे. प्रारूप प्रभाग रचनेला नमुना ब व्यापक प्रसिद्धी देऊन तहसीलदार यांनी हरकती आणि सूचना मागवण्यासाठी जाहीर सूचना प्रसिद्ध करण्याचा दिनांक सात एप्रिल दोन हजार सव्वीस आहे. प्रारूप प्रभाग रचनेवर हरकती मागवण्याचा अंतिम दिनांक तेरा एप्रिल दोन हजार सव्वीस हा आहे. प्राप्त हरकती आणि सूचना सुनावणीसाठी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे सादर करण्याचा दिनांक सोळा एप्रिल दोन हजार सव्वीस. प्राप्त झालेल्या हरकतींवर आणि सूचनांवर सुनावणी घेण्यासाठी अंतिम तारीख एकवीस एप्रिल दोन हजार सव्वीस. आलेल्या हरकती आणि सूचनांवर सुनावणीनंतर अभिप्राय नोंदवून अंतिम निर्णयासाठी प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करण्याची अंतिम मुदत दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार सव्वीस आहे. उपविभागीय अधिकारी यांच्याकडून प्राप्त झालेले प्रस्ताव तपासून जिल्हाधिकारी यांनी प्रभाग रचना अंतिम करून राज्य निवडणूक आयोगात सादर करण्याचा अंतिम दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार सव्वीस आहे. राज्य निवडणूक आयोगाने मान्यता दिलेल्या अंतिम प्रभाग रचनेला जिल्हाधिकारी यांनी व्यापक प्रसिद्धी देणे चार मे सव्वीस पर्यंत अंतिम मुदत आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.